जय हिंद मित्रांनो, नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. बघा, काल व्हिडिओ टाकलाय कारण की काल भरती संदर्भात एक पोलीस भरतीची काल अपडेट आली आणि त्यानंतर मी एक व्हिडिओ बनवलाय वनरक्षक भरती संदर्भात आणि विद्यार्थ्यांना बोललो तो कमेंट करा. आणि आत्ताचा जो व्हिडिओ आहे वनसेवक भरती संदर्भात, कारण की कमेंट विद्यार्थ्यांनी केलेले आहेत. आता जोही कोणी विद्यार्थी नवीन व्हिडिओ पाहत असेल तर दादा, कारण की प्रत्येक वेळी बोलत असतो की लाईक आणि सबस्क्राईब साठी व्हिडिओ बनवलेला नाही, कारण की तुझ्या एका लाईकने एका सबस्क्राईबने काय मोठा होऊन जाणार नाही आणि नाही मोठा झालो तरी चालेल, पण जिथे जिथे गरज असेल, जिथे सत्य माहिती असेल तिथे नक्कीच माहिती पुरवेल. तर आता वनसेवक भरतीचे 12,000 प्लस जागा वनमंत्री साहेबांनी भरपूर घोषणा केल्या, अख्ख्या सोशल मीडियाला पण व्हायरल झाल्या की शिक्षण 10वी पास असेल, पगार 28,000 असेल, एकदम जथापत सध्या की एकदम परफेक्ट, की जर विद्यार्थी बी भरपूर खुश झाले की एवढी मोठी वनसेवक भरती 12,000 प्लस जागा येत आहेत. आणि ते त्यातून शिक्षण कमी होतं, 10वी पास आणि 12वीच्या पुढे फॉर्म भरता येणार नाही असाही GR एक नोटीस होती, GR BR नव्हता तो, नोटीस होती ती. आता काय झालं, विद्यार्थी त्या याच्याने भरपूर खुश झाले आणि साहजिक आहे बेरोजगार असल्यामुळे ते खुश झाले. पण आता त्या गोष्टीला 8-9 महिने होत आले, जेमतेम वर्ष, तर कुठे चर्चा नाही, काहीच नाही. की विद्यार्थी आता म्हणतायत की सर तुम्ही काही करा, आपण आंदोलन करू, सब आम्ही जिथे तिथे यायला तयार आहे. हा मान्य आहे, खरं आहे, कारण की विद्यार्थ्यांनी ठरवलं तर काही होऊ शकतं, कारण की पोलीस भरतीसाठी हे विद्यार्थ्यांनीच प्रयत्न केले होते आणि पोलीस भरती पण आली. मग आता आपण वनसेवक भरतीसाठी आणि वनरक्षक भरतीसाठी काय केलं गेलं पाहिजे? मी तुम्हाला कालही बोललो होतो, भरपूर विद्यार्थ्यांनी व्हिडिओ पाहिला, एक 4-5 हजार विद्यार्थ्यांनी व्हिडिओ पण पाहिलाय. मग त्यासाठी काय स्ट्रॅटेजी केली पाहिजे? मग आपल्याला सर्वात पहिले काय करावं लागेल, जेवढे सोशल मीडियावाले आहेत, जेवढे युट्यूब चॅनल असतील मोठे, सर्व सर्व मिळून लढावं लागेल. त्यातनं त्यात Vithal bade सरांशी बी मी बोलतोय, Vithal bade सरांशी बोलतो, त्यांनाही सांगतो सर पत्रकार परिषद घ्या, काय मदत लागली तिथं मी तयार यायला. जिथे नंतर त्यानंतर वनरक्षक भरती संदर्भात आपण काय काय करू शकतो, वनसेवक भरती संदर्भात काय करू शकतो, पण अजून एक काम करू शकतो, जिथंही वनमंत्र्यांचा जनता दरबार असेल तिथंही आपण एक 5, 50, 100, 200 विद्यार्थी जेवढे जमा होऊन तिथेही आपण त्यांना पाठपुरावा करू शकतो. कारण की आपल्याला स्वतः जाऊन जिथं कुठे आपल्याला मुख्यमंत्री साहेबांचं तिथं भेट झाली तिथेही आपण जाऊन करू शकतो. कारण की एकाचं काम नाही, हे सर्व मिळून आपल्याला लढावं लागेल एकत्र मिळून. आणि अजिबात नाही की भरती कोणीच मी पण आणायचं नाही की माझ्यामुळे होते त्याच्यामुळे होते, हे सर्वांचे प्रयत्न असतील. म्हणून 12,000 जागा प्लस वनसेवकचं काय झालं? आपण त्यांना सर्वात पहिले तुम्ही बोलले होते, त्यांनी 2-3 कार्यक्रमांमध्ये घोषणाही केली की आम्ही लवकरच भरती घेणार आहोत. मग कधी? कारण की आम्हाला एक तारीख तरी सांगा, एक फिक्स तारीख सांगून द्या की कधी भरती होईल, की कोणत्या महिन्यात घेणार, त्यानुसार आम्हाला तर आमच्या विद्यार्थ्यांना तयारी करायला वेळ भेटेल किंवा एक डायरेक्शन दिशा तर भेटेल, बरोबर आहे की नाही? त्यासाठी आपण वनमंत्र्यांना भेटणार आहोत. लवकरात लवकर तुम्हाला सांगतो कुठं भेटायचं काय. तुम्ही तेवढं एकच काम करा, पण तुम्ही एकी करा. जेवढे तुमचे ग्रुप असतील, जेवढे विद्यार्थी असतील त्यांनी एकी करा, जेणेकरून मी ज्या दिवशी व्हिडिओ टाकेल की मित्रांनो आपल्याला ह्या या ठिकाणी निवेदन किंवा या या ठिकाणी आपल्याला भेटायला जायचंय, तेव्हा सर्व विद्यार्थ्यांनी रेडी पाहिजे. आणि वनसेवक भरती सुद्धा आपण काढायला लावू. जरी ती कोर्टात केस असेल, जी जुने कामगार जर आता ते काम करतायत वन विभागात, मग त्यांचं काय, तुम्ही त्यांचाही मार्ग लावा. आणि नवीन पदभरतीची तुम्ही निर्मिती तुम्ही सांगितलं तेवढे, तर आम्ही त्या विद्यार्थ्यांसाठी प्रयत्न करा की जेणेकरून लवकरात लवकर भरती, कारण पोलीस भरतीमध्ये उंची बसत नाही म्हणून तर त्या वनसेवक आणि वनरक्षक मागे विद्यार्थी पळतोय, असा उगीच नाही पळत आहे. वनरक्षक मध्ये का पळतोय विद्यार्थी? कारण त्याची उंची बसत नाही हे पोलीस भरतीत, त्याला पोवायचं भरतीचं, म्हणून तो वनरक्षक भरतीसाठी रात्रंदिवस मेहनत करतोय. तर आम्ही त्याला डायरेक्शन द्या. तुम्ही सर्वजण एकत्र या, एवढी विनंती आहे. मी लवकरच तुम्हाला सांगेन की कोणत्या जागेवर आपल्याला भेटायचंय, कोणत्या जागेवर जायचंय. मी माझं काम चालू केलंय, तुम्ही तुमचं जर कोणी वनमंत्र्याचं कोणी जवळचं असेल, PABA कोणी ओळखीचं असेल, तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा की सर हा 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 माझी ओळख आहे, माझा कॉन्टॅक्ट आहे, की जेणेकरून वनरक्षक भरती जरी जागा कमी असतील, वनसेवकच्या भरतीमध्ये तरी विद्यार्थ्यांचं काही होईल. वनसेवक भरती 10वी पास वरती राहणार आहे. ती कॅरेक्टर आहे त्यांनी जे पुढे जास्त घेणार त्याच्यात बदल होऊ शकतो GR मध्ये, काही अडचण नाही. पण यासाठी आपल्याला सर्वांना एकत्र येणे. विद्यार्थ्यांच्या कमेंट काल वाचल्या आहेत, पुन्हा सांगतो, अजून कमेंट करून ठेवा काय तुमच्या, कारण तुम्ही जेव्हा कमेंट करणार ना तेव्हा मला तुमचे डाऊट कळतील. आणि लवकरात लवकर अख्खे सोशल मीडियाला जेवढे असतील त्यांना सर्वांना अपडेट करून, आणि आता हा आवाज थांबला नाही पाहिजे. डेली तुम्हाला काही ना काही इन्फॉर्मेशन देईल, तुम्ही ते बघत राहा आणि ते जाळं तयार करा. कारण की आता डायरेक्ट भेटणार नाही, मागून नाही, आपल्याला ते घ्यावं लागेल त्यांच्याकडून, ते स्वतःहून देणार नाही. आपल्याला आता ती चळवळ उभी करून आणि त्या चळवळीला हळूहळू एक एक माणसं जोडून, एक एक मुलगा जोडून, ती चळवळ मोठी करून आणि ती भरती लवकरात लवकर निघावी यासाठी आपण प्रयत्न करतोय. आणि असं काही समजायचं नाही की अरे हे युट्यूबवाले यांचा बिझनेस आहे, क्लास आहे. भाऊ कुठल्याही जाहिरात नाही की माझा क्लासच घे, माझी बॅचेस घे, ही कुठलीही जाहिरात नाही. आपल्याला सर्वात पहिले जाहिरात येण्यासाठी सर्व मिळून प्रयत्न करावे लागतील, मग त्या पुढच्या गोष्टी आहेत. आणि आपण आता एकत्र आलोय आणि मी लवकरात लवकर आता मी आवाज उठवलाय. मागच्या भरतीत बी आवाज उठवला होता, ते पूर्णच केलं काम.
कारण का मागच्या भरतीत पण एक नितळ मनाने होतं आणि आता सुद्धा एक नितळ मनानेच काम करणार आहे. कधीही श्रेय घेणार नाही की बा मीच करतो आणि ये, अशा अजिबात नाही. आता मी Vithal bade sir असतील, जेवढे बसतील त्यांना मी आता एक एक जण गोळा करतो आणि प्रत्येकाला सांगतो आवाज उठवा आणि विद्यार्थी जागृत करा, जेणेकरून भरती लवकरात लवकर पडेल. म्हणून जेवढे ग्रुप असतील त्या ग्रुपला व्हिडिओ टाकत राहा आणि सर्व जेवढेही व्हिडिओ पाहत असतील दादांना तुम्ही एकत्र व्हा. मी डेली तुम्हाला काही ना काही आता इन्फॉर्मेशन देत राहील आणि तुम्ही ती इन्फॉर्मेशन गोळा करून तुम्ही कनेक्ट व्हा. कोणी काही डाटा गोळा केला तर सांगा, मी ग्रुपला टाकत जाईल, जेणेकरून आपण हा लढा पुढे घेऊन जाऊ आणि लवकरात लवकर वनसेवक भरती आणि vanrakshak bharti या दोन्ही भरती काढायला. परत सांगतो, काही डाऊट असतील तर कमेंट करा, कारण कमेंटने मला कळेल की माझ्या विद्यार्थ्यांना काय डाऊट आहे. मी उद्याच्या व्हिडिओमध्ये परत आज Vithal bade सरांशी बोलतो आणि काय बोलणं झालं कशा पद्धतीने हे तुम्हाला उद्या मी व्हिडिओमध्ये कळवतो. सरांशी नक्कीच बोलून आणि सर नक्कीच मदत करतील, कारण की त्यांचाही खूप चांगला हे की मदत करण्याची भावना आहे, ते विद्यार्थ्यांसाठी करतात. आणि लवकर लवकर आपली एक प्रेस कॉन्फरन्स त्यांना घ्यायला हवं, जे पत्रकार परिषद की vanrakshak bharti संदर्भात आणि वनसेवक भरती संदर्भात लवकर लवकर वेळ आली तर मीही पुण्याला जाईल. मी नक्कीच तुमच्यासाठी जेवढे सहकार्य करता येईल तेवढे मेहनत करता येईल नक्कीच करेल. आता आपण हा व्हिडिओ किंवा ही चळवळ आणि सर्वात पहिले लक्ष द्या, तुम्ही विद्यार्थी अपडेट नसल्यामुळे युट्यूब चॅनल बाकीचे, आता तुम्ही जर सर्व तुम्ही व्यवस्थित सर्व ग्रुपला व्हिडिओ टाकला की त्यांना आणि कारण साहजिक आहे कोणी असू द्या, त्यांना वाटतंय अरे हा की हा मुद्दा विद्यार्थ्यांच्या चर्चेत आहे याला, कारण की व्हिडिओचे व्ह्यूज पाहतात काही, कारण हा मुद्दा उचलतायत, याला व्ह्यूज बसतायत का, म्हणजे विद्यार्थी उत्सुक आहेत का, त्याच्यावर जास्त कळतं. म्हणून तुम्ही जेवढे ग्रुप असतील तेवढ्या ग्रुपला व्हिडिओ टाका आणि हा मुद्दा लवकरात लवकर चर्चेत आणा, उठवा आणि लवकर आपली भरती काढू, ही आपली विनंती आहे. आणि मी करणार त्या भरतीसाठी प्रयत्न आणि तुम्ही बी करणार आहे. म्हणून परत सांगतो, डाऊट असेल कमेंट करा आणि आपण एकजूट होऊन लवकरच उद्या काय अपडेट असेल ते तुम्हाला कळवतो. दादांनो, भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.